Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र शासनाने तूर खरेदीची मुदत वाढवली आहे. तूर खरेदी करण्यासाठीची मुदत केंद्र सरकारने वाढवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळणार आहे. राज्यातील तूर उत्पादक शेतकरी व लोकप्रतिनिधी यांची मागणी लक्षात घेता पी पी एस अंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफ यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या तूर खरेदीस केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत वाढवून दिली आहे. यामुळे राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, अशी माहिती राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता केंद्र सरकारने तूर खरेदी मुदत वाढवून दिल्याबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचे आभार मानले आहे. जयकुमार रावल यांनी आभार मानले आहे. केंद्र सरकारने तूर खरेदीची मुदत वाढवून दिलेली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आता तूर खरेदी करण्यात येणार आहे. शासनाकडून अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तूर खरेदी करण्यात येणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भाई भरतीची माहिती मिळवण्यासाठी आमच्या या Maharashtra Corner YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.